तर आपल्याला आता जायचं एक अल्बम शूटला. album song आहे एक, एका पत्रकारितेवरती लिहिलेलं आहे, त्यांचं शूट करायचं आहे. आपण त्यांच्या ऑफिसला जाणार आहे आता डायरेक्ट. चला ओके, तर लोकेशनला आलोय, शूट लोकेशनला. तर इकडं त्यांचं ऑफिस आहे, ऑफिसला चाललोय आणि इथं असं थोडंसं शूट करायचं आहे ऑफिसमध्ये. काय भारी ऑफिस आहे, एक नंबर ऑफिस बनवले त्यांनी. samarth bharat अभियान. ओके, samarth bharat हा एक न्यूजपेपर आहे. तर त्याचे संपादिका आहे स्नेहा बारवे, त्यांचं शूट करायला आम्ही आलो इथं. एक वेगळाच एक्सपिरियन्स असणार आहे. तर बघू आता आपण शूटमध्येच. या आहेत स्नेहा बारवे संपादिका. नमस्कार madam. So it is a setup which on we are working on. आता शूट झालं एक ऑफिसमधलं, इंडोर शूट झालं, आता आउटडोर शूट करायचे, पण पावसाचं वातावरण झालं त्याच्यामुळं नाही, तरी पण आम्ही करणारच, काय विषय नाही. वातावरण जाम पावसाचं आहे, ढगाळ वातावरण आहे. तर आउटडोर म्हणजे कसं गाड्या वगैरे दाखवायच्या, ते जाम थारबीर मधली एंट्री दाखवायची, एकदम का नाही एकदम राडा दाखवायचा. हा माणूस बघा बोलतोच नाही काही. तर चालतंय, चला भेटू आपण डायरेक्ट आता थारमध्येच. तर ही जी थार आहे या थार सोबत आपल्याला शूट करायचंय मॅडमचं. मॅडम थार गाडी चालवत आहे फुल कॉन्फिडन्स मध्ये. मॅडम तुम्ही अजिबात बिचकू नका थार गाडी चालवताना. ओके, आम्ही का हॉटेलच्या समोर जाणार आहे, तिथं शूटिंग करायचं. शूट सोडून जावं लागते कारण कविताच्या पोटामध्ये दुखायला लागले. हो, मी आता तिला घ्यायला चाललोय. बापरे, खूप डेंजर फिलिंग आहे, सांगता येत नाही आता काय पुढं काय होईल ते. मॅडम आमच्या चालत चालत हे दुःख कोणाला सांगायचं, आतून दुखतंय सगळं ते. चला बसा, चला पटापट. ओके, आधी आम्हाला जायचंय घरी, बरोबर फाईल घ्यायची, फाईल आहे सोबत. मॅडमला जरा कपडे बदलायचे त्याच्यामुळं आता डॉक्टरकडे चेकअपला. आता hospital मध्ये आलोय, बसलोय जरा. परत एक तासाने यायला सांगितले ज्यूस वगैरे घेऊन.
नाही ना, आता चाललोय घरी. आता एक तासाने परत बोलवले. बाळाचे हार्टबीट वाढले ना, तर मग ती बोलली परत ये.
ती काय म्हणते त्याच्यावर डिपेंड राहणार आहे. ते येते. बाई तमाशा.
आता घरी जाणार, घरून परत एक तासाने चेकअपला येणार.
अशी पळापळ करावी लागते, घ्या अनुभव.
हम्म, मग तिथं कुठे एक तास एवढं.
परत प्रायव्हेटला आलोय इथं, आता ते आतमध्ये गेले चेकअपला. पांडा मी बसलो इथं, ऍडमिटच करायला सांगतील मला वाटतं. चला मॅडम तयार झाले आता ऍडमिटसाठी. आता हे सिग्नेचर वगैरे प्रोसेस. तिकडे पांडा बघा बाहेरून बघतोय. इकडे सगळे फॅमिली मेंबर येऊन थांबलेत. असं बाई आमची.
मामी इकडं आली, मामी इकडं. मामीला बेबी होणार आहे. हा, बारा वाजलेत आणि अजूनही काहीच नाही. डॉक्टर दुसरं इंजेक्शन देतात आहे कळण्यासाठी. तर आता बघू, वेट करायला सांगितलंय.